तर मित्रांनो, आज आम्ही सर्व मित्र लवकर उठलो होतो आणि आज लवकर उठलो आहे, त्यामुळे बाहेर जाऊन पाहिलं तर सर्वीकडे धुकं पडलं होतं. तुम्ही पाहू शकता, हे बघा. आम्ही सर्व लवकर उठलो, पण पाणी नसल्याने आम्हाला कोणाला आंघोळ करता नाही आली. म्हणून असं ठरलं होतं की धरणावर जायचं, पण एंड टायमाला पाणी आलं, त्यामुळे घरीच आंघोळी करावी लागली. निशांत, कसं वाटतंय थंड? निशांत, कसं वाटतंय?
मस्त.
तर भाकऱ्या झाल्या का काकी? भाकऱ्या वगैरे झाल्यात. सर्वांच्या आंघोळ झाल्या आणि आम्ही लगेच भाकऱ्या खायला बसलेलो. सकाळ सकाळ भाकरी खाण्याचा एक वेगळीच आनंद असतो.
मला स्पॉट काय माहित नाही, आम्ही फक्त जाणार.
निशांताच्या भरोशावर आहो आम्ही.
हो, आणि तसेच येणार.
नमस्कार मित्रांनो, आम्ही सगळे आता एक नवीन स्पॉट घेण्यासाठी जात आहोत. बघा, सर्वांचे चेहरे दाखवा, सगळे खुश आहेत भरपूर.
भरपूर.
पुढे पण दाखवा.
हे नवीन चेहरा दाखव, हे नवीन आला.
हा, रंजिता पण आला आता गावावरून.
रणजितदाला पण आम्ही पिकअप केलाय.
गावावरून बोलतो, मुंबईवरून.
इकडे पण.
नमस्कार मित्रांनो, मी स्मित Rakshe तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तिसरा ना?
हलकं पेट्रोल.
तिसरा.
हो, तिसरा, हो.
तिसरा दिवस आणि आज आम्ही जाणार आहोत. स्पॉटची नावं चुकून कोणाला माहित असली तर सांगावी.
पन्हाळगड.
महालक्ष्मी भाऊ पन्हाळ.
हा,
पन्हाळगड.
हा, पन्हाळगडला जातोय आज.
पन्हाळगड नाही का?
अरे बाळूमामा, बाळूमामा, बाळूमामाला
पन्हाळा, पन्हाळा.
बाळू मामा.
जातोय आणि पन्हाळगडला.
बाळू मामा,
महालक्ष्मीला पण जातोय.
रामतीर्थ.
नाही, आज नाही, उद्या जाणार.
रामतीर्थ अजून
रामतीर्थला जातोय अजून. नाही, तीनच स्पॉट आहेत.
गलिंगरच.
3 स्पॉट घेतोय. आता बघूया आता किती होत आहेत आणि
आज तीन स्पॉट कव्हर करू.
आता काय माहित नाही, उद्याच सांगतो.
किती नाही.
आजचं काय माहित नाही, उद्याची माहिती उद्या.
उद्याची माहिती उद्या.
हा आपल्या घालतो ना मला व्हिडिओ काढतोय ना.
आज के लिए बस इतना ही. आशा करते वीडियो पसंद आ गई होगी.
आई संपला व्हिडिओ, इंट्रोडक्शनला व्हिडिओ संपला. तर मित्रांनो, ऐकलं जातं तुम्ही, आमच्यापैकी कोणालाच कन्फर्म आम्हाला माहीत नाही की आम्ही कुठे जातोय, पण जिकडे जाऊ तिकडे जाऊ. आता बघूया आता.
चला, आता आम्ही स्पॉटवर जातो.
अशा तरीकेने पहिला स्पॉट आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता.
नेटवर्क नाही, जेव्हा नाही भेटत तेव्हा तुम्हाला हात सांगेल.
म्हणजे आधी सांग याच्याकडे आहे.
भाय, हे काय भाय, पुढे धरण आहे की काय?
आणि अशा तरीकेने आपण एक्सप्लोअर करायला जाणार आहे पहिला स्पॉट, तो आहे गडहिंग्लज मधला भैरी हे देवस्थान. तर आपण चला let's see, आपण बघू.
पहिला स्पॉट आता आलाय आमचा.
पहिला स्पॉट आणि हे धडाधड उड्या घालत आमचे मित्र साथीदार सर्व उड्या मार झोप उडाले,
सर्वांची झोप उडाली आता, सर्व जोश मध्ये.
बसलेले ओकत बसलेले ते आता
कोणी काही नव्हतं, आम्ही फक्त जशी नीप घेत होतो, आम्ही नीप घेत होतो, नीप होती ती.
झोपलेलो आम्ही. जस्ट नॅप होती ती, नॅप. भाऊ, भाऊ आमच्या असा नाही, आमच्या भावाला घेत होतो.
आमचे भाऊ कुठे? भाऊ, भाऊ आम्ही नीप घेत होतो ना रे.
आमच्या भाऊने नवीन शब्द काढलाय.
बघा बघा, मी स्पॉट दाखवतो बघा इकडून.
गडहिंग्लजला आलोय आणि खूप खूप नक्षीकाम जाम भारीतलं आहे.
खूप सुंदर नक्षीकाम, खूप सुंदर,
कोल्हापुरात असं यावं, कोकणासारखाच आहे थोडा फारसा, पण जास्ती नाही. कोकण कोकण आहे.
अप्रतिम, बाळ भैरव.
अलाउड नाही, माफ करा, तिकडे व्हिडिओ काढायला अलाउड नव्हती. मी आलो आहे इथे मंदिरात आणि आम्ही आता परत बाकीचे जागा वगैरे पाहून घेतो. आता इथे वरती आता व्हिडिओ वगैरे काढायला अलाउड नाही, तर व्हिडिओ जास्त काढायला मिळणार नाही मला. तर बघू आता कसं काय ते, व्हिडिओ काढायला भेटले तर नक्कीच काढेन. चला आता इथे खाली पण मंदिर आहे, थांबा इथे दाखवतो. शिवलिंग आहे कदाचित, बाप्पाचं मंदिर आहे. बाप्पाचं मंदिर आहे आणि शिवलिंग सुद्धा आहे.
गणपती बाप्पा
मोरया मोरया जय.
मंगलमूर्ती मंदिर मामा की चावणार नाही ना?
धरला ना तुला धरेल. खरंच खूप मस्त वाटतं इथून, जे हिरवगार वातावरण आहे.
दोन मोरांच्या मध्ये नाचरे.
दर्शन घेऊन तुम्ही मागे मंदिर पाहिलं असेल, आतमध्ये व्हिडिओ काढायला जास्त अलाउड नव्हत्या, पण आम्ही दर्शन घेतलेले आता आणि आम्ही आता पुन्हा चाललो आहे. सगळं आता पुढे गेले बघा, ते बघा सांडून गेले मला. हां,
जवळपास आज आम्हाला 3 स्पॉट घ्यायचे, आताशी एकच झालाय. एक आता बाळूमामाला जाऊ आणि हा एक जागा आता माहीत नाही आम्हाला. आम्हाला फक्त गाडीत बसवतात पिकनिक सारखं <laughs> आणि नेतात, तेच मजा आहे, तेच करण्यात. खाली फुकट कशाला दुसऱ्यांच्या ह्याच्यात.
सरप्राईज असतं आमच्यासाठी.
Sir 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 sir.
तर मित्रांनो आम्ही दर्शन वगैरे घेतलेलं आणि आम्ही आता गाडीत बसलो आणि आम्ही निघालोय सर्व आता पुढच्या स्पॉटवर, ज्याचं नाव आहे बालूमामा टेम्पल.
साधं
आमचे मित्र मंडळ.
येऊ लगेच आता हाय पार्किंगला गाडी लागते आमची.
तर आम्ही आता उतरलो इकडे, चप्पल वगैरे बाई गाडीतच काढल्यात.
बाळूमामा टेम्पल मंदिर.
सर्वांनी चप्पल वगैरे काढल्यात. आम्ही सर्व आता निघालोय. हो, इकडून प्रवेशद्वार आहे.
तर आता जस्ट आता इकडेच आम्ही पोहोचतोय. आम्ही आलो, आता जाऊ दर्शन करू. आज थोडी गर्दी आहे इकडे, पण मजा आहे.
तर मित्रांनो, आता जी तुम्ही समोर रांग पाहताय ती आहे महाप्रसादाची रांग, जी की खरंच खूप मोठी आहे.
आज गर्दी खूप आहे आणि पुढे वाटतं हे नाही, व्हिडिओ काढायला जागा नाही, तर बाय बाय, इथपर्यंत दाखवू शकतो. पुढे व्हिडिओ काढायला भेटणार नाही.
जप्त केलं तर माझं नाव घ्या पुढे. डिझाईन दिसली म्हणजे लगेच.
आम्ही आता दर्शन वगैरे घेतले. आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं म्हणून काही व्हिडिओ काढू शकलो नाही, मी दाखवू शकलो नाही, तुम्हाला दर्शन करू शकलो नाही, माफ करा. आम्ही आता आलोय सर्व, आता इकडे लावण्यात आम्ही बाहेर जाण्याचं मार्ग
वो बकरी था ना, वो अभी तक लोगों ने रखा है. हाँ.
इथे आम्हाला भंडारा लावण्यात आला, तसेच आम्ही थोडा भंडारा आम्ही घरी घेऊन गेलो प्रसाद म्हणून.
आम्ही भंडारा वगैरे लावले आहे आता. आता आम्ही चाललो आता. कुठे जातोय मामा? कुठे जातोय? बाहेर जातोय रे?
आम्ही हे घ्यायला बाहेर जातोय.
बाहेर चाललो तर प्रसाद घ्यायला.
मंदिराचा फोटो काढायचा.
आमचं दर्शन झालंय आणि महाप्रसादाचा पण लाभ घेतलेला आम्ही. आणि आता आम्ही चाललो आता अजून थोडंफार पाहून वगैरे आम्ही आता चाललोय पुन्हा. तर आम्ही गाडी पार्क केली होती तिकडे चाललोय आता. चला जाऊया आता.
आता बोललो.
आम्ही तिसऱ्या स्पॉटला चाललोय, पण आता मध्येच पाऊस आलाय, तर रस्ता वगैरे पण भिजलाय, पण आम्हाला जायचंच आहे. आम्ही ठरवलं काल एक जरासं हे झालं, काही तांत्रिक अडचणीमुळे आम्ही जाऊ शकलो नाही, पण आज आम्हाला जायचं आहे. पाऊस वगैरे पडतोय,
गारवा आलाय भरपूर.
वनिता सुनीता लागले कोणीतरी.
तर आम्ही आलोय, कुठे आलो रे सुंदर?
कनेरी मठ.
काय असतं काय आहे इथे?
कनेरी मठमध्ये जुन्या काळातील कसे राहणीमान होतं त्यांचं, अशा सगळ्या मूर्त्या ते आहेत, मस्त आहे.
आता बघूया, आता पार्किंगमध्ये गाडी लावतोय आणि त्यानंतर आता आपण उतरून पाहूया सर्व फिरायचं आहे. किती मोठं आहे तरी रे?
भरपूर मोठा आहे.
2 तास तर लागतात.
2 तास लागतात फिरायला.
बघू आता कसं काही जमेल तसंच. चला भेटूया आता. सर्व आता उतरलोय, बाकी सर्व आहे ते गाडी पार्क करून आम्ही आता निघू. पावसाळ वातावरण झालंय, सर्व ढग वगैरे काळे झाले. तिथं झेंडा बघा, पाऊस सुद्धा पडतोय थोडा थोडा, एकदम बारीक सारखेच पडतोय, थोडा वाटत नाही. आणि जास्त पाऊस नको, नाही तर उगाच जाताना भिजायला भिजायला होईल. सर उतरले तर अरे भाई क्या कर रहे हैं, दूसरों के गाड़ी में क्यों झाँक रहे हो यार?
पानी आ रहा है तो
अरे चला ये, पूर्ण पावसाळ वातावरण झाले, ढग वगैरे पूर्ण काले झाले.
तर काय झाले तर त्यांनी आणि आम्ही आलोय आमच्या तिसरा आणि लास्ट आजच्या दिवसाचा स्पॉटवरती, कनेरी मठ. तर आता बघू, आम्ही पण पहिल्यांदाच आलोय आणि तुम्हाला पण दाखवू कसं आहे ते.
मी पण पहिल्यांदा आलो, मला पण काही एवढं माहीत नाही.
आम्ही पहिली गोष्ट आम्ही कोल्हापुरातच पहिल्यांदा आलोय, आम्ही इकडचे नाही, आम्ही कोकणातले आहे. तर आता बांधकाम तर जाम भारीच आहे, छान आवडलं,
असं म्हणतात की खूप बांधकाम करायला स्टार्टिंगच वाटतंय आणि म्हणतात की खूप मोठा एरिया आहे, की जास्त 1.5-2 तासपेक्षा जास्त लागतात म्हणतात.
भरपूर मोठा आहे, भरपूर मोठा आहे. हो.
आता बघू किती काय कसं फिरायला भेटते. पावसामध्ये काय अशी हे करायला नको, नाहीतर त्यामुळेच थांबावं लागेल मध्येच. बघू आता काय ते.
तर मित्रांनो, मी हा व्लॉग इथे संपवतोय, कारण असे सर्व म्हणतायत की कनेरी मठ हा खूप मोठा आहे, 1.5-2 तास लागतात चालायला सर्व गोष्टी पाहण्यासाठी, तर खूप वेळ जाईल आणि व्हिडिओ देखील खूप मोठी बनेल. त्यामुळे या व्हिडिओचे काही पार्ट येतील, तर आपण ते पाहूया आणि त्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर चला बाय बाय, भेटूया आता नवीन व्लॉगमध्ये.